रमजान ईदनिमित्त फोटोग्राफरला रमजान ईद मिलन कार्यक्रमाचं आयोजन नई जिंदगी परिसरातील मरहबा हॉलमध्ये करण्यात आले होते. या आमंत्रणाला सर्व फोटोग्राफर्स बहुउद्देशीय संघ आणि फोटोग्राफर वेलफेअर असोसिएशननी आपली उपस्थिती नोंदवली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपल्या सर्वांचा फोटोग्राफर बांधवांचे युनिटी ग्रुपतर्फे सर्वांचे आभार. खरी ईद व सण म्हणजे हेच हिंदू मुस्लिम न करता अनेक सणात सुखदुःखात एकत्र येऊन सण साजरा करणे माणुसकी आहे. मोहम्मद पैगंबर यांनी दिलेली शिकवण खऱ्या अर्थात अशाच पद्धतीने लोकांच्या अडीअडचणीत व सुखदुःखात जाऊन त्यांचं मनोबल वाढवणे आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी प्रेरणा देणे, खऱ्या अर्थाने याला जीवन जगणे असं म्हटलं जातं. या ईद मिलनच्या कार्यक्रमानिमित्त फोटोग्राफर बांधवांना शिरकुर्म्याचा आस्वाद घेण्यासाठी छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी फोटोग्राफर बांधवांना बहुसंख्येने आपली उपस्थिती लावली. अनेक वेळा फोटोग्राफर बंधूंनी क्रिकेट असो किंवा कोणाचा कार्यक्रम आवर्जून येतात, अशीच साथ नेहमी मिळते ही अपेक्षा युनिटी ग्रुप सोलापूर यांनी केली. या कार्यक्रमाला उपस्थित समस्त फोटोग्राफर बहुउद्देशीय संघ सोलापूर व वेलफेअर असोसिएशन सोलापूर फोटोग्राफर बंधू आदी उपस्थित होते.